हॅलो, नमस्ते all, fitness coach Sarika here. स्वागत आहे तुमचं Sarika's life fitness food fun आणि फॅमिलीमध्ये. Healthy dinner is always winner हे आपल्याला माहीतच आहे. weightloss करायचं आहे, फॅट लॉस करायचं आहे, फिटनेस इम्प्रूव्ह करायचं आहे, तर मोस्ट फोकस केलं जाणारं मील म्हणजे डिनर. तसं तर दिवसभरातले सगळेच मील महत्त्वाचे, जसं की सकाळचा नाश्ता असेल, दुपारचं जेवण असेल, इव्हिनिंगचं स्नॅक असेल किंवा डिनर असेल. आणि यावरती आपण अगदी व्यवस्थित सविस्तर असे व्हिडिओसुद्धा बनवलेले आहेत, त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तर तुम्ही सगळे हे व्हिडिओ बघून घेऊ शकता. या व्हिडिओमध्ये आपण थोडक्यात पाहूयात की रात्रीचं जेवण हे कसं असावं आणि रात्रीच्या जेवणाची योग्य वेळ काय. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा की जसा तुम्हाला तुमच्या weightloss आणि fatloss जर्नीमध्ये नक्कीच फायदा होईल. चॅनलवरती नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉन प्रेस करा की तुम्हाला प्रत्येक माहितीपूर्ण व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. रात्रीचं जेवण हे हलकं आणि न्यूट्रिशियस असायला हवं याची काळजी घ्यायला पाहिजे. रात्रीच्या जेवणामधून आपल्या शरीराला जे पुरेसे न्यूट्रिशन्स मिळायला पाहिजेत. रात्रीच्या वेळी डायजेशन स्लो असतं, पचनशक्ती वीक असते, त्याच्यामुळे जेवण हे हलकं आणि न्यूट्रिशियस असावं. यामध्ये तुम्ही काय काय घेऊ शकता तर पालेभाज्या आणि डाळी यांचं केलेलं सूप किंवा उकडलेल्या भाज्या, शिजवलेल्या भाज्या, याच्यासोबत डाळ आणि भात किंवा वरण भात, मुगाची खिचडी, पालक खिचडी किंवा पालेभाज्या घालून केलेलं थालीपीठ असेल, धिरडं, घावण असे पारंपरिक पदार्थ किंवा ज्या डाळी आणि कडधान्य पचायला हलकी आहेत त्याच्यामध्ये भरपूर साऱ्या भाज्या आणि पालेभाज्या ॲड करून बनवलेलं सॅलड असेल किंवा चिला असेल, बेसन आणि खूप साऱ्या भाज्या घालून केलेला चिला असेल किंवा एग व्हाईट्स आणि भाज्या घालून केलेलं ऑमलेट असेल, तर असे बरेचसे पदार्थ आहेत की ह्या कॉम्बिनेशनने आपण न्यूट्रिशियस आणि पचायला हलके बनवू शकतो. आणि हे पदार्थ तुम्ही रात्रीच्या जेवणामध्ये नक्कीच घेऊ शकता, जे हलके आणि न्यूट्रिशियस आहेत. लक्षात ठेवा, रात्रीचं जेवण जेवढं हलकं आणि हेल्दी असेल तेवढी झोप चांगली ला लागेल. त्यामुळे रात्रीचं जेवण स्किप करणं किंवा रात्रीचं जेवण खूप कमी करणं किंवा रात्रीचं जेवणच करायचं नाही असं करत असाल तर ते पूर्णतः चुकीचं आहे. याच्यामुळे तुम्हाला झोप चांगली लागणार नाही, पूर्ण सायकल डिस्टर्ब होईल किंवा रात्रीचं उठून ओव्हर इटिंग वगैरे तर या गोष्टी होऊ शकतात आणि याच्यामुळे जास्त कॅलरी वाढतात, वजन कमी होत नाही आणि सोबत पूर्ण सायकल, बॉडी सायकल डिस्टर्ब होऊन न्यूट्रिशन डिफिशियन्सी होण्याचे सुद्धा चान्सेस असतात. त्यामुळे ऑप्शन दिलेले आहेत तर त्याप्रमाणे हलका न्यूट्रिशियस आहार घ्या. भाज्यांचं सूप सगळ्यात बेस्ट, कारण याच्यामधून सगळे न्यूट्रिशन्स मिळतात, पचायला हलके आहे. त्यामुळे असे ऑप्शन निवडा की ज्याच्यामध्ये कार्बोहायड्रेट कमी असतील पण सगळे न्यूट्रिशन्स असतील, फायबर चांगल्या प्रमाणामध्ये असतील की ज्याच्यामुळे तुमचं पचन चांगलं होईल, पोट साफ होईल. अजून एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही रात्रीचा आहार जेवढा व्यवस्थित घ्याल तेवढं तुमचे दिवस दुसऱ्या दिवसाची जी सायकल असेल तर ती त्याच्यावरती अवलंबून राहील. जनरली काय होतं तर दिवसभर कामाच्या घाईमध्ये गडबडीमध्ये सकाळचा नाश्ता होतो, दुपारचं जेवण अगदी जे लोकं वर्किंग आहेत तर दुपारचं जेवण अगदी घाई गडबडीमध्ये होतं, पण रात्रीचं जेवण जे आहे रिलॅक्स, सावकाश आणि खूप घेतलं जातं, तर ही चूक अवॉइड करायची आहे.
रात्रीचं जेवण जे आहे अगदी रिलॅक्सच करायचं आहे, सावकाश करायचं आहे, पण हलकं, न्यूट्रिशियस आणि वेल बॅलन्स्ड खायचं. अगदी इव्हन दिवसभराचे सुद्धा जे सगळे मील्स आहेत हा प्रयत्न करायला पाहिजे की आपण सावकाश आणि रिलॅक्सच करायचं आहे, पण वेल बॅलन्स्ड करायचं आहे. रात्रीचं जेवण हे हेवी असता कामा नये. रात्रीच्या जेवणामध्ये आपण काय काय अवॉइड केलं पाहिजे? युजली रात्रीच्या जेवणामध्ये तळलेले पदार्थ, फॅटी पदार्थ किंवा हाय कॅ कॅलरिक पदार्थ जसं की पिझ्झा, बर्गर, मैद्याचे पदार्थ, ब्रेड असेल किंवा खूप राईस, भात किंवा बिर्याणीचे प्रकार हे पूर्णतः अवॉइड करायला पाहिजेत आणि रात्रीचं जेवण हे हलकं, न्यूट्रिशियस आणि वेल बॅलन्स्ड घ्यायला हवं. रात्रीच्या जेवणाची योग्य वेळ कोणती? तसं आयडियल म्हणा तर सात ते नऊ ही रात्रीच्या जेवणाची आयडियल वेळ आहे. तसं तर आयुर्वेदामध्ये सूर्यास्तापूर्वी जेवण करणे हे ओव्हरऑल हेल्थ, weightloss आणि व्यवस्थित डायजेस्ट पचन होण्यासाठी खूप गरजेचं आहे. अगदीच आपल्याला ही वेळ फॉलो करता येत नसेल तरी ॲटलिस्ट आपला हा प्रयत्न असायला पाहिजे की रात्रीचं जे जेवण आहे आपण शक्य तितकं लवकर करत आहोत. रात्रीचं जेवण आणि झोप याच्यामध्ये दीड ते दोन तासांचं अंतर ठेवायला हवं की जे ओव्हरऑल हेल्थसाठी, weightlossसाठी, शिवाय डायजेशन चांगलं राहण्यासाठी खूप गरजेचं आहे. रात्रीचं डायजेशन हे वीक असतं, सो आपल्या डायजेशनसाठी पुरेसा वेळही मिळायला पाहिजे. जर तुम्ही रात्रीचं जेवण आणि झोप याच्यामध्ये दीड ते दोन तासांचं अंतर ठेवताय तर याच्यामुळे तुमचं वजन कधीच वाढणार नाही. सोबत जे पण आपण जेवण केलेलं आहे, खाल्लेल्या अन्नाचं चांगलं पचन होतं, चरबी फॅट जमा होणार नाही. सो हे खूप गरजेचं आहे. आणि जर तुम्हाला ही वेळ फॉलो करता येत नाही किंवा शक्यच नाही तर ॲटलिस्ट आपला हा तर प्रयत्न असायला हवा की रात्रीचं जेवण हे आपण शक्य तितकं जेवढं लवकर तितकं लवकर करतो आहे आणि जेवण हे अगदी लाईट आणि न्यूट्रिशियस आहे याच्याकडे आपण लक्ष देतो आहे. अजून एक महत्त्वाची टीप, रात्रीच्या जेवणानंतर शतपावली करायला बिलकुल विसरू नका. शतपावली म्हणजे काय तर शंभर पावलं. रात्रीचं जेवण झाल्याच्या नंतर एक पंधरा ते वीस मिनटं तुम्ही वॉक करा आणि जर तुम्हाला शक्य आहे आणि जर वेळ आहे तर अगदी हे जे रुटीन आहे ते तुम्ही दिवसभरातल्या प्रत्येक मीलनंतर फॉलो करू शकता की ज्याचा फायदा तुम्हाला प्रॉपर डायजेशन होण्यासाठी, मेटाबॉलिझमसाठी आणि weightlossसाठी सुद्धा होऊ शकतो. जर तुमचं दिवसभराचं रुटीन खूप घाई गडबडीचं आहे, हेक्टिक आहे, दिवसभरामध्ये एक्झरसाईज करायला, सकाळी एक्झरसाईज करायला मला बिलकुल वेळ नाही, तर हे रुटीन तुमच्यासाठी खूप परफेक्ट होईल की प्रत्येक जेवणाच्या नंतर एक दहा पंधरा मिनटं वॉक करणं की ज्याचा तुम्हाला ओव्हरऑल वेट, मेटाबॉलिझम आणि डायजेशन इम्प्रूव्ह करण्यासाठी याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. शतपावली केल्याने स्ट्रेस कमी होतो, माइंड रिलॅक्स होते, वेट कमी होते, खाल्लेल्या अन्नाचं व्यवस्थित पचन होते, शिवाय झोप चांगली लागते, शिवाय दुसऱ्या दिवसाची एनर्जी चांगली राहते आणि दिवस चांगला जातो. या छोट्या टिप्स नक्की फॉलो करून पहा. तुम्हाला काय रिझल्ट आले हे कमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा तुमच्या खूप साऱ्या फ्रेंड्सला. लवकरच भेटूयात अजून एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. Thank you.